माढ्याच्या जागेसाठी फडणवीसांकडे मंथन. निंबाळकर, गोरे आणि कुल हे सगळे नागपूरला पोहोचलेले आहेत. माढ्याचा तिढा अजूनही सुटलेला नाही आणि त्याच संदर्भात आता माढ्याच्या जागेसाठी फडणवीसांकडे मंथन सुरू आहे. निंबाळकर, गोरे आणि कुल हे नागपूरला पोहोचलेत. माढ्यामध्ये भाजपाने उमेदवारी जाहीर केली, मात्र त्यावरून मोठ्या प्रमाणात वादविवाद होत आहेत. आता याच संदर्भात चर्चा करण्यासाठी निंबाळकर, गोरे आणि कुल हे तिघेही नागपूरला पोहोचलेत.
नाराजी वर-, वरिष्ठ पातळीवर म्हटलं तर खालच्या पातळीवर ते टप्प्याटप्प्याने बैठकीतून चर्चेतून मार्ग काढायचा अ-, असाच वि-, विषय होत असतो. आणि माढा हा पूर्वी शरद पवार साहेबांनी लढवला असल्यामुळे त्या ठिकाणी साहजिक आहे की राष्ट्रवादीच्या लोकांची आक्रमकता त्याच्यावर जास्त असते आणि पूर्वीच्या यामध्ये एकमेकाच्या विरोधात झालेले संघर्ष एका क्षणामध्ये दूर होत नाहीत. ते टप्प्याटप्प्याने दोन्ही पक्षाचे नेते आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय अजितदादा हे दूर करतील अशी मला अपेक्षा आहे.
नाही, मला नाही वाटत त्याच्यामध्ये कुठला वाद आहे, पण काही कार्यकर्त्यांच्यामध्ये, काही नेत्यांच्यामध्ये काही किरकोळ गैरसमज असू शकतात, काही विषय असू शकतात. एकाच मतदारसंघात दोन नेते एकमेकांच्या विरोधात काम करत असतात, तेव्हा आपण युतीमध्ये सोबत काम करत असताना बऱ्याच लोकांना काही अडचणी येत असतात, तशा अडचणी असतात. त्या अडचणीतून एकमेकाला मार्ग काढून पुढे जाणं हा महायुतीमध्ये चा विषय असतो.
सुरू केलेलं आहे. याच्या संदर्भामध्ये समस्या टप्प्याटप्प्यावर येत आहेत आणि त्याचं निराकरण माननीय देवेंद्रजी, माननीय अजितदादा हे करतायत आणि त्याचा समन्वय चांगला व्हावा या दृष्टीने आवश्यक त्या सूचना आम्ही करतोय. परंतु याच्यामध्ये अशी कुठली भूमिका नाही, परंतु माढ्यातही सगळे सगळे महायुतीच्या घटक पक्षांनी मदत करावी आणि बारामतीतही महायुतीच्या सगळ्या घटक पक्षांच्या कार्यकर्त्यांनी मदत करावी, अशा प्रकारेच कामकाज मागच्या आठवडाभरामध्ये चालू आहे.